जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, भारतामध्ये अ, एखादी विधवा स्त्री असेल आणि तिने जर पुनर्विवाह केला तर तिला तिच्या पतीच्या संपत्तीतला वारस हक्क मिळू शकतो का? तर मित्रांनो, जी सक्सेशन ॲक्ट आहे, जो हिंदू सक्सेशन ॲक्ट आहे नाईन्टीन फिफ्टी सिक्स, त्यामध्ये पूर्वी कलम चोवीस होतं. ते कलम चोवीस असं सांगत होतं की एखादी महिला जी विधवा आहे, जिचा पती मरण पावलेला आहे आणि त्यानंतर तिने पुन्हा एकदा जर पुनर्विवाह केला तर तिला तिच्या पतीच्या संपत्तीतला वाटा मिळणार नाही किंवा ते वारस हक्क मिळणार नाही, असं ते कलम होतं. परंतु मित्रांनो, दोन हजार पाच साली या कायद्यामध्ये, हिंदू सक्सेशन ॲक्टमध्ये सुधारणा करण्यात आली आणि हे जे कलम चोवीस होतं ते निरस्त करण्यात आलं, कारण या कलमावर खूप सारी टीका झाली होती. हे जे कलम आहे हे भारतीय संविधानाची जी चौकट आहे, जे फंडामेंटल राईट आहे, त्याच्या बियॉन्ड जात होतं. कसं? तर हे कलम आर्टिकल चौदा, आर्टिकल ट्वेंटी वन, जे एकवीस आर्टिकल आहे त्याचं उल्लंघन करत होतं. आर्टिकल चौदा जे आहे ते समानतेला प्रोत्साहन देते किंवा समानता मान्य करते आणि आर्टिकल एकवीस आहे हे जगण्याचं स्वातंत्र्य देते डिग्निटीने. त्याच्यामुळे हे जे कलम चोवीस होतं ते लिंगभेदावर आधारित होतं, ते समानता नाकारत होतं. म्हणून दोन हजार पाच साली याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि आता जे हिंदू सक्सेशन ॲक्ट आहे नाईन्टीन फिफ्टी सिक्स, त्याच्यामध्ये सुधारणा करून आत्ताच्या घडीला जो ॲक्ट आहे त्याच्यामध्ये एखादी महिला जी विधवा महिला असेल आणि तिने पुनर्विवाह जर केला असेल तरीसुद्धा त्या महिलेला तिच्या मृत पतीच्या संपत्तीतला वारस हक्क मिळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. जय भीम.